जीवन कसं आहे, फक्त 10% काय सिच्युएशन आहे ती आणि 90% काय की आपण त्याला कशा पद्धतीने रिस्पॉन्स देतोय. आता मला एक रिस्पॉन्स सांगा, बघू आपल्यामध्ये हुशार कोण आहे. तुमची चूक नाही आहे, रस्त्याने तुम्ही चाललात, तुमच्या बाजूने चाललात, डाव्या बाजूने चाललायत, उजव्या बाजूने एक जण आलाय, तुमच्या अंगावर गाडी घातली, पाय मोडलाय, डॉक्टर म्हटले 2 महिने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहावं लागेल. ही सिच्युएशन आहे तुमच्यासमोर. आता रिस्पॉन्स सांगा मला. पण सर बऱ्याच वेळा असं होतं ना की अचानक येतात लोक. सामान्य माणूस काय विचार करेल, ह्याला लायसन कोणी दिलं, अशा चुकीच्या पद्धतीने का गाडी चालवतात, माझी काय चूक होती, माझ्याच नशिबात असं का, मला घरी दारी रस्त्यावर सगळीकडे मलाच त्रास का, बरोबर? त्याला धरला का नाही, त्याला मारला का नाही, हे भारतातच होऊ शकतं, भारतातच होऊ शकते. धरण्याचा आणि मारण्याचा अधिकार आपल्याला नाही, पण आपण तो परिस्थिती बघून वापरतो. बघा एक चांगला रिस्पॉन्स सांगतो मी तुम्हाला. ॲक्सिडेंट झाला है, इसमें ना हमारी गलती है ना हमारा दोष है, फिर भी रिस्पॉन्स आपला काय असला पाहिजे. एक रिस्पॉन्स असा देता येईल, किती दिवस झाले आराम करायचा होता, सुट्टीच मिळत नव्हती. हा एक रिस्पॉन्स होईल. दुसरा रिस्पॉन्स काय देता येईल की इतके पुस्तकं, CDs, DVDs आणून ठेवल्यात, बघायला आणि वाचायला वेळच मिळत नव्हता, आता 2 महिने मला दुसरं काय काम आहे ते मी करू शकेल. तिसरा रिस्पॉन्स आपल्याला काय देता येईल, किती दिवसापासून म्हणतोय नातेवाईकांकडे जायचंय, मित्रांकडे जायचंय, भेटायचंय त्यांना, रजाच मिळत नव्हती, वेळच नाही, आता मला कुणाकडे जायची गरज नाही, सगळे होऊन येतील आणि रिकाम्या हाताने कुणीच येणार नाही, काहीतरी घेऊन येतील. <laughs> बी पॉझिटिव्ह. बरं आता दुसरं सांगा, कुणीतरी तुमचा अपमान केलाय, महात्मा गांधी जी को याद करो, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर को याद करो या अमिताभ बच्चन को याद करो, क्या किया था उन्होंने, उनका भी तो इंसल्ट ही हुआ था ना. आपण म्हणतो महात्मा गांधीजींना राग नव्हता, महात्मा गांधीजींना राग आला होता. कधी? दक्षिण आफ्रिकेमध्ये जेव्हा त्यांना चालत्या ट्रेनमधून ढकलून दिलं होतं तेव्हा महात्मा गांधीजींना राग आला होता. पण महात्मा गांधीजींनी हा राग मोटिवेशनमध्ये घेतला. कसा घेतला बघा, महात्मा गांधीजींनी त्यावेळी काय एक शब्द बोलले नाही, पण मनामध्ये ठरवून टाकलं, आप लोगों ने आपके ट्रेन से मुझे बाहर फेंका है, आप लोगों ने आपके ट्रेन से मुझे बाहर फेंका है, मैं तुम लोगों को मेरे देश से उखाड़ कर बाहर फेंक दूंगा. महात्मा गांधीजींनी ते केलं. राग अशा पद्धतीने मोटिवेशनमध्ये घेता आला पाहिजे. एक माणूस अलाहाबादमधून निघतो, कलकत्त्याला कंपनीमध्ये कामाला लागतो आणि कोलकात्याला ज्या ठिकाणी तो कंपनीमध्ये काम करतो त्या ठिकाणी काही लोक त्याला सांगतात, अरे तुझा आवाज चांगला आहे. तो ऑल इंडिया रेडिओवर जातो, त्या ठिकाणी मुलाखत देण्यासाठी जातो आणि तिथं त्याला रिजेक्ट केलं जातं आणि कारण दिलं जातं, तुमचा आवाज प्रसारणास योग्य नाही.
तिथून तो निघतो, सिनेमासाठी ट्राय करतो, तिथं त्याची अवहेलना केली जाते, अपमान केला जातो. या स्त्री ताडामाडासारखी उंची, कुठली हिरोईन तुला सूट होणार, जा दुसरं काहीतरी काम बघा. अपमानित केलं जातं, रिजेक्ट केलं जातं. जर त्या माणसाने असा विचार केला असता ना की अरे एवढे सगळे म्हणतात रिजेक्ट होतोय, याचा अर्थ हे माझं काम नाही, पण त्या माणसाचा विश्वास होता स्वतःवर, त्याने कुणावर विश्वास नाही ठेवला. आणि त्याने जर विश्वास ठेवला असता तर गेली 48 वर्ष संपूर्ण भारतीय सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवणारा अमिताभ आपल्याला दिसलाच नसता. स्वतःवर विश्वास पाहिजे. एक असा मुलगा की ज्याला वर्गामध्ये बसण्याची परवानगी नाहीये, वर्गाच्या बाहेर त्याला बसवलं जातंय. वर्गामध्ये एकदा गणित देतात फळ्यावर, हे गणित कोण सोडवतो? वर्गातल्या सगळ्या मुलांचे हात खाली, वर्गाच्या बाहेरून तो मुलगा हात वर करतोय, सर मी, सर मी. त्याला त्याच्या जातीमुळे आत येण्याची परवानगी दिली जात नाही. जर त्या मुलाने असं ठरवलं असतं, कुठं होतोय माझा एवढा अपमान, मीच हुशार आहे, मला येतं तरी सुद्धा मला करू देत नाहीत, माझं एवढं अपमान होतं, एवढी अवहेलना होते ना, कुठं होते शाळेमध्ये ना, नाही जात मी शाळेमध्ये. जर या मुलाने त्याच वेळी शाळा सोडली असती तर जगाला एवढा मोठा विद्वान आणि भारताला अशा प्रकारची राज्यघटनाच मिळाली नसती. ज्या मुलाला वर्गाच्या बाहेर बसवलं होतं तोच मुलगा आज सिम्बॉल ऑफ नॉलेज आहे सगळ्या जगाचा. आपला रिस्पॉन्स महत्त्वाचा आहे की अरे नाही, मला ही समाज व्यवस्था बदलली पाहिजे, हा विचार त्यांनी त्यावेळी केला होता. रिजेक्ट केलंय, रिजेक्ट. जसं तुमच्या घरातली एखादी मुलगी आहे किंवा मुलगा आहे, त्याचं लग्न करायचं किंवा तिचं लग्न करायचं. एक काम करू, सगळ्यांच्या घरातली मुलगीच घेऊ, म्हणजे विचार करायला बरं जाईल. त्या मुलीचं लग्न करायचंय, स्थळ शोधताय, स्थळ एक असं स्थळ बघायला गेले ना तुम्ही, इतकं आवडलं ना तुम्हाला ते स्थळ, म्हणजे तो मुलगाही चांगला, सुशिक्षित, सुसंस्कृत, सगळं त्यांची परिस्थिती चांगली, घर चांगलं, तुम्ही म्हणतात बस इथंच जमणार आता. आणि तुम्ही तिथून निघता आणि तुम्ही म्हणता मग काय करायचं, ते म्हणतात तुम्ही सांगा. तुम्ही म्हणता एक काम करता, या मग आमच्याकडं, कधी येता? ते म्हणतात तुम्ही सांगा, या उद्या. आणि मग हे दुसऱ्या दिवशी गेले की हे म्हणतात बघा म्हटलं होतं ना इथं जमणार म्हणून, योग चांगला आहे, कारण आपण विचार केला ना, आले पण ते लगेच. आणि मग तुम्हाला असं वाटायला लागतं होईल बरं का, आणि ते सगळं बघून आणि त्यांचं बोलणं वगैरे दिवसभरातलं बघून, त्यांचं जेवण खाण आदरातिथ्य झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं इथंच इथंच होणार आपल्या ताईचं लग्न. खूप अशा इच्छा तुमच्या हे झाल्या, त्यातून बाजूला बाजूला जाऊन चर्चा पण सुरू व्हायला लागली की चांगलं आहे बरं का, निश्चित इथंच होईल बरं का, कारण योग जुळून आलेला दिसतोय. आणि ते निघाल्यानंतर ते म्हणतात की काय करायचं मग, हे विचारतात. नाही काय नाही, आम्ही सांगतो ना तुम्हाला, फोन करतो. तुम्ही म्हणता नाही नाही बरोबर आहे ना, त्यांना पण विचारलं पाहिजे ना. आणि मग निघाल्यानंतर फोन करू म्हटल्यानंतर हां नंबर घ्या, दुसरा जिओचा नंबर तो पण घ्या, हिचा पण एक नंबर घ्या, मागून तिसरा माझा पण जिओचा नंबर द्या. का एक उत्सुकता की यार हा नाही लागला तर तो नाही लागला तर तो, पण मला निरोप यावा, हा मेसेज यावा की झालं फिक्स म्हणून आमच्या बाजूने. ते जातात, पहिल्या दिवशी निरोप येत नाही, दुसऱ्या दिवशी निरोप येत नाही, मग घरातून सल्ला दिला जातो, तुम्ही करा फोन. ते म्हणतात आज नको, मग उद्या करू. तिसऱ्या दिवशी फोन केल्यानंतर ते म्हणतात नाही, तुमचं आमचं जमत नाही. रिजेक्ट केलंय तुम्हाला, तुमच्या मुलीच्या सौंदर्याला, तुमच्या संस्कारांना, तुमच्या परिस्थितीला, तुमच्या घराला, सगळ्याला रिजेक्ट केलंय त्यांनी. एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स सांगा आता. व्हेरी गुड, ह्याच्यापेक्षा चांगलं स्थळ माझ्या ताईसाठी असेल म्हणून हे स्थळ गेलंय. आणखी काय नकोच, नकोच ते आपल्याला. हां, आणि तिसरा रिस्पॉन्स काय? त्यांचं नशीब खराब, बाकी आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही, त्यांचं नशीब खराब.
दूल्हे का सेहरा।